शिवसेना शिंदे गट सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने शिवस्मारक सभागृह येथे पदाधिकारी बैठक परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य पालकमंत्री, धाराशिव जिल्ह्याचे प्रताप सरनाईक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडली. सोलापूर येथे परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य पालकमंत्री, धाराशिव जिल्ह्याचे प्रताप सरनाईक हे शिंदे गट शिवसेना सोलापूर शहर व जिल्हा पदाधिकारी बैठक तसेच शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित होते. यावेळेस त्यांनी सोलापूर आणि पालघर या ठिकाणी संघटना मोठी करायची आहे, कारण कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचार मानणारे मंडळी शहरामध्ये आहेत, परंतु एकसंघपणा आणि एकजूट आणि सगळ्यांनी एकत्रित काम करण्याची जी मूळ शिवसेनेची कार्यपद्धती आहे ती कुठेतरी चुकते आहे. यासाठी आपण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपली संघटना मजबूत करावी असे यावेळेस प्रताप सरनाईक म्हणाले. या सोहळ्याप्रसंगी सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, माजी नगरसेवक मनोज शेजवाल आदी पदाधिकारी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
मुंबईवरनं विमानाला उशीर झाला, धाराशिवला उशिरा पोचलो. नंतर धाराशिव अजून मधले एक दोन गावं, एक आमचा यू पी एस सी मध्ये तीनशे एकवीस आलेला विद्यार्थी होता, त्याचा सत्कार केला. मग तिकडनं धाराशिव कलेक्टर ऑफिसला जलजीवनचा कार्यक्रम, त्यानंतर अजून दोन पक्षाचे कार्यक्रम, नंतर आता बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि शेवटी इकडे आलो, कारण मला माहीत होतं की बापू आमचे आहेत इकडे, तर ते व्यवस्थित बॅटिंग, फिल्डिंग, बॉलिंग सगळे एकत्रितपणे करतील. तर बापूंनी आता सांगितलं की आमच्या नेतृत्वाखाली, आमच्या नेतृत्वाखाली नव्हे, आम्ही बापूच्या नेतृत्वाखाली काम करणारी मंडळी आहोत, कार्यकर्ते आहोत आम्ही. आजच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजक अमोल शिंदे, शहर प्रमुख मनोज शेजवाल, उत्तम प्रकाश खंदारे, अमर पाटील, रवीनाताई राठोड, मोबिनाताई मुलानी, जयश्रीताई पवार, सुजित खुर्द, समर्थ पोटे, ब्रह्मदेव गायकवाड, अनप्पा सतुंगर आणि सर्व मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, संध्याकाळपासून ह्या ठिकाणी आलेली आमची सगळे पक्षाचे कार्यकर्ते, जे प्रवेश करणार आहेत तेही कार्यकर्ते, खूप आनंद झाला, कारण एवढ्या दिवसानंतर आलो आणि सोलापूरकरांनी प्रचंड प्रेम संपर्क मंत्री झाल्यापासून दिलेलं आहे. आणि.